चाकण एमआयडीसी परिसरात दिवसाढवळ्या एका उद्योजकावर गोळीबार केल्याची घटना घडली होती. 20 जानेवारी 2025 रोजी येथील स्टील कंपनीच्या मालकावरच गोळ्या झाडल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. आता या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली असून चक्क चुलत भावानेच, ज्याला अजयसिंह आदर्श मानत होता त्या संग्राम सिंगनेच अजयच्या हत्येची सुपारी दिल्याचं पोलीस तपासातून पुढे आलंय. विशेष म्हणजे 12 लाख रुपयापर्यंत भावाला ठार मारण्याची सुपारी देण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली असून नुकतेच एकास उत्तर प्रदेशमधून ताब्यात घेण्यात आले आहे. त्यानंतरच चुलत भावाने सुपारी दिल्याचे गूढ उघडकीस आले आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत 20 दिवसांपूर्वी घडलेल्या गोळीबाराच्या घटनेत कैलास स्टीलचे मालक अजय सिंग यांच्यावर हा गोळीबार करण्यात आला. या हल्ल्यात अजय सिंग यांच्या पोटात एक गोळी लागली तर दुसरी गोळी पाठीमध्ये लागली होती. दोन अज्ञात दुचाकीवर आले आणि त्यांनी कंपनीच्या गेटवरूनच कंपनीच्या मालकावर हल्ला केला. त्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते. या प्रकरणी पोलीस गोळीबाराच्या घटनेच्या मुळाशी पोहोचले असून उद्योजक अजय सिंग यांच्या चुलत भावानेच सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कौटुंबिक वाद आणि व्यावसायिक ईर्ष्येतून त्याने ही सुपारी दिली होती. संग्राम सिंग असं सुपारी देणाऱ्या चुलत भावाचे नाव असून त्याने अजय सिंगची हत्या करण्यासाठी चौघांना सुपारी दिली होती. गोळीबार करणाऱ्या दोघांपैकी रोहित पांडेला पोलिसांनी उत्तर प्रदेशमधून अटक केल्यानंतर ही माहिती समोर आली. अजय आधी संग्रामकडे कामाला होता. अजयला या स्टील क्षेत्रात संग्रामनेच आणलं होतं. मात्र अजय मोठा होऊ लागला हे संग्रामला पचत नव्हतं. त्यातून संग्रामने अजयची सुपारी दिली आणि हा सगळा प्रकार घडला. या दरम्यानच्या काळात चुलत भाऊ जखमी भावाला पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्येही आला होता. पिंपरी चिंचवड पोलीस काय काय तपास करतायत याचीही माहिती तो घेत असे.
मैनेजर अजय विक्रम सिंह, इनके ऊपर 2 राउंड फायर हुआ था.
मात्र अखेर पोलीस तपासात त्यानेच सुपारी दिल्याचं उघडकीस आलं आहे.
20 जानेवारी रोजी म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये कैलास स्टील कंपनी याचे मॅनेजर अजय विक्रम सिंग यांच्यावर फायरिंग झाली होती. दोन अज्ञात इसमाने एक ब्लॅक साईन मोटरसायकलवरून येऊन त्यांच्यावर फायर केले होते आणि त्यानंतर ते निघून गेले होते. हा एक ब्लाइंड केस होता. त्याच्यामध्ये लोकल पोलीस स्टेशन आणि त्यानंतर समानांतर तपास एंटी गुंडा स्क्वॉड यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्याच्या टेक्निकल एनालिसिस करून आणि बाकी जे आपल्याला माहिती मिळाली ते सगळे माहिती च्या एनालिसिस करून त्याच्यामध्ये असं निष्पन्न केलेलं आहे की जे विक्टीम होते त्याचे चुलत भाऊ संग्राम सिंग यांनी हा कट रचलेला होता. त्यांनी 4 लोकांना 12 लाखाची सुपारी विक्टीम याच्या मर्डर करण्यासाठी दिला होता. आणि हे सगळे माहिती मिळाल्यानंतर संग्राम सिंग.